नमस्कार, माझं नाव doctor Gosavi MD, at post Padegaon, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. मी गेले 20-25 वर्षापासून वेटरनरी प्रॅक्टिस करीत आहोत. त्या प्रॅक्टिसमध्ये शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्या अडचणीमध्ये शेळीपालनामध्ये दोन प्रकार असतात. एक बंदिस्त शेळीपालन आणि दुसरा प्रकार म्हणजे गोठ्यामध्ये असणारं शेळीपालन आणि मोकाट शेळीपालन. तर शेळीपालन हा सगळ्यात महत्त्वाचा, त्याच्याबरोबर दूध दूध व्यवसाय हा एक महत्त्वाचा व्यवसाय आहे. या दोन्ही व्यवसायावर शेतकरी पूर्णपणे डिपेंड आहे. तर हे दोन्ही व्यवसाय जर शेतकऱ्याचे वाचले तर शेळीपालन वाचलं किंवा गोसंगोपन वाचलं, या दोन्ही गोष्टी जर वाचल्या तर शेतकरी वाचला. शेतकऱ्याला ह्या दोन्ही याच्यातून चांगल्या प्रकारे पैसा उत्पन्न होतो आणि त्याचं कुटुंब स्थिर होतं. याच्यासाठी शेळीपालनामध्ये ज्या शेळ्यांचे बकरं वाचले त्या शेळ्यांचं उत्पन्न वाचलं आणि त्या शेळ्यांना त्यामुळं त्यांचं जीवदान मिळून देखील शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे नफा होतो. म्हणून शेळीमध्ये सध्या चांगल्या प्रकारे नफा मिळतो आणि जीवदान पण मिळतो. याच्यासाठी आपण शेळी वाचावा आणि त्याच्याबरोबर शेतकरी वाचावा याच्यासाठी आपण शेळी पालन करताना कुठली काळजी घ्यावी, कोणते आजार येतात, त्या आजारांना आपल्याला कशा प्रकारचे सामोरं जायचंय. सगळ्यात महत्त्वाचं, आता उन्हाळा संपल्यानंतर पावसाळा सुरू झाला. पावसाळा सुरू होताना जे काही उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर होतं, ह्या वेळेला टेम्परेचर 44 ते 45 पर्यंत पोहोचलेले आहे आणि ते 45 टेम्परेचर, त्या 45 टेम्परेचरमध्ये शेळी तापून उन्हामध्ये पुन्हा ती थंडावलेली आहे. या थंडावलेल्या शेळीला पोटाचे विकार होतात, वाताचे विकार होतात. त्याच्यानंतर शेळी ही उन्हामुळं, जास्त उन्हामुळे, कमी पाणी प्यायल्यामुळे किंवा इतर काही गोष्टीमुळं शेळीला जुलाब नावाचा आजार होतो. तर जुलाब झाल्यानंतर आपल्याला वेळी जर त्या शेळीला जर आपल्याला ट्रीटमेंट करून जर कव्हर करता आली तर शेळी आणि त्या तिच्या पोटामध्ये असणारी बकरं हे देखील वाचतील आणि शेतकरी देखील वाचल, पुढचं उत्पन्न त्याला चांगलं मिळेल. त्याच्यानंतर जुलाबानंतर अजून एक आजार होऊ शकतो पावसाळ्यामध्ये, कोवळं गवत खाल्ल्यानंतर मावा नावाचा आजार होतो. त्याच्या तोंडाला जखमा होता, पुरळ येते आणि तोंड पूर्णपणे बंद होतो, श्वास घेण्यात त्रास होतो. अशा सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून यासाठी पुन्हा पुन्हा एक उपचार होतो. त्याच्यानंतर पावसात जर शेळी फिरायला गेली तिचे टाचा जर पाय जर पावसामध्ये भिजले तर त्याच्या दोन्ही बेचकाळ्यामध्ये जखम होती. या दोन्ही तिन्ही आजारांनी शेळीचं उत्पन्न पूर्णपणे घटतं. हे घटू नये म्हणून प्रथम आपण शेळीला जुलाब झाल्यानंतर काय करायचं आणि जुलाब होऊ नये म्हणून काय करायचं. जर जुलाब झाले तर आपल्याला पहिल्या दिवशीचा जुलाब थोडासा घट्ट असतो, दुसऱ्या दिवशीचा जुलाब त्यापेक्षा जास्त पातळ असतो, त्याच्यानंतर पुन्हा पूर्णपणे सड्यासारखा असतो. ज्या वेळेला आपण उपचार करतो त्यावेळेला गोळी आपल्याला देणं गरजेचं असतं. सल्फा नावाच्या 4 गोळ्या आणून सकाळी एक, संध्याकाळी एक, अशा 2 दिवस गोळ्या द्यायच्या. त्याच्याबरोबर नेबलॉन पावडर द्यायची आणि त्याबरोबर जरी तुम्ही हे सगळं कव्हर झाल्यानंतर जरी तुम्ही गुळ पाणी दिलं तर तिचा कॅल्शियम मेंटेन्स होऊन तिच्या पोटातल्या बकराला वगैरे कुठली भीती राहणार नाही आणि चांगल्या प्रकारे डिलिव्हरी होऊन आणि बकरा त्याची चांगली वाढ होईल. त्याच्यानंतर राहिलेला मावा नावाचा आजार. मावा नावाचा आजार याच्यासाठी होतो का कोवळं गवत उतरतं किंवा कोवळं गवत येतं, त्याला माती वगैरे येते आणि ते कोवळं गवत खाल्ल्यानंतर त्या कोवळं गवत ज्या भागात लिंबाच्या झाडाखाली असो किंवा रस्त्यावरचा असो किंवा कुठून तरी काढलेला असो, याच्यावर विषारी साप, सरडे, इतर प्राणी फिरतात आणि ते गवत दूषित होतं. ते खाल्ल्यानंतर जनावराच्या नाका तोंडाला पुरळ येते आणि पुरळ आल्यानंतर त्याला श्वास घेता येत नाही, सर्दी वाढते, सर्दीबरोबर ताप येतो आणि तापाबरोबर खोकला येतो. या अशा प्रकारे आजार. म्हणून आपल्याला त्या आजारासाठी आपल्याला पहिल्यांदा त्या शेळीचं तोंड धुणं गरजेचं राहील. मग ते पाण्याने धुवा अथवा तुम्ही DNS saline जरी समजा तोंड धुतलं तरी जखम चांगल्या प्रकारे बरी होते. आणि पहिल्यांदा तोंड धुवून घ्या, त्याबरोबर आपल्या हातात कॉटन ठेवा आणि कॉटन ठेवून ती जखम पूर्णपणे स्वच्छ करा आणि त्याच्यावर तुम्ही कुठलाही अँटीबायोटिक स्प्रे जरी वापरला तरी चालेल किंवा अँटीबायोटिक स्प्रे नाही वापरला त्याच्याबरोबर जेंटामायसिन नावाचा मलम म्हणतो, ऑइल चांगले चांगले ऑइल क्रीम येतात, त्या जरी तुम्ही लावल्या तरी ते 3 दिवसामध्ये अशा प्रकारचा आजार कव्हर होऊ शकतो. म्हणून अशा 3 प्रकारचे आजार जरी आपण थोडक्यात जरी आपण केले आणि तुमच्या पशुधन चांगल्या प्रकारे जर वाचलं तर तुम्ही वाचले देखील वाचता. आणि या आता सध्या हा 5व्या महिन्यानंतर 10व्या महिन्यामध्ये साधारण आपल्याला दिवाळीचा काळ येतो. अशा वेळेला आपल्याला चांगल्या प्रकारचं जर उत्पन्न मिळालं तर आपली दिवाळी आनंदात होईल, एवढंच मी सांगू शकतो. काही अडचण आल्यास खालील दिलेल्या नंबरवर माझ्याशी संपर्क साधू शकतात. माझा नंबर आहे 9975476795. नमस्कार.